यंदा ज्येष्ठ महिन्याच्या मंगळवारी अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. अंगारकीला व्रत उपवास करून विघ्नहर्त्या गणेशाची पूजा केली जाते. दर महिन्याला संकष्टी चतुर्थीचं व्रत असतं. त्या दिवशी गणेशांसोबत चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आहे. त्याशिवाय हे व्रत अपूर्ण राहतं. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदय खूप उशिरा होईल, त्यामुळे व्रत करणाऱ्याला चंद्र उगवण्याची खूप वाट पाहावी लागेल. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत कधी आहे, त्या दिवशी गणेश पूजनाची योग्य वेळ कोणती, चंद्राला अर्घ्य देण्याची योग्य वेळ कोणती आणि चतुर्थीच्या व्रताचं महत्त्व काय तेही समजावून सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा श्री गणेशाय नमः. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. वैदिक दिनदर्शिकेनुसार यावर्षी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी मंगळवार दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीसच्या पहाटे एक वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होईल. ही तिथी पंचवीस जून दोन हजार चोवीसच्या रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी संपेल. उदय तिथीच्या आधारे अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत आपल्याला पंचवीस जून रोजी म्हणजे मंगळवारी पाळायचं आहे. तसंही अंगारकी चतुर्थीला दुसरं नाव आहे मंगळी चतुर्थी, कारण मंगळवारी ती येत असते आणि त्या दिवसापासून आपल्याला जर चतुर्थीचं व्रत सुरू करायचं असेल तर ते आपण करू शकतो. बरेच जण विचारतात आम्हाला कायमची संकष्टी चतुर्थी धरायची आहे तर आम्ही ती कधीपासून सुरू करावी, तर हा दिवस तुमच्यासाठी अतिशय चांगला आहे, कारण अंगारकी चतुर्थीलाच आपण त्या व्रताला सुरुवात करू शकतो. जर तुम्हाला संकल्पपूर्वक म्हणजे काही ठराविक चतुर्थी करायच्या असतील, तुम्ही इच्छेमध्ये तसं सांगितलेलं असेल संकल्प करण्याच्या वेळा की आम्ही अकरा चतुर्थी करू किंवा एकवीस चतुर्थी करू, तर तुम्ही काय करायचं, जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांना मोदकांचा नैवेद्य दाखवतात तर त्या मोदकांमध्ये एक मोदक मिठाचा सुद्धा बनवायचा आणि समजा तुम्हाला सगळा प्रसाद वाटल्यानंतर नेमका मिठाचाच मोदक आला तर तुम्ही ते संकष्टी चतुर्थीचं व्रत कायमस्वरूपी सुद्धा धरू शकतात. मग भलेही तुमच्या संकल्पाच्या जेवढ्या चतुर्थी झाल्या आहेत त्या व्यतिरिक्त तुम्हाला मिठाचा नैवेद्य किंवा मिठाचा मोदक आल्यामुळे तुम्ही ती चतुर्थी कायमस्वरूपी सुद्धा करू शकता. पण तुम्ही संकल्पपूर्वक ही चतुर्थी करणार नसाल, म्हणजे तुम्हाला कायमस्वरूपी जर दर महिन्याची संकष्टी चतुर्थी धरायची असेल तर तुम्हाला हे काहीच करण्याची गरज नाही. आता मुहूर्ताची वेळ जाणून घेऊया. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पहाटे ते दुपारी दोन वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत श्रवण नक्षत्र आहे. त्या दिवशी ब्रह्ममुहूर्त पहाटे चार वाजून पाच मिनिटांनी सुरू होऊन तो पहाटे चार वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. पूजेसाठी शुभ अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून छप्पन्न मिनिटांपासून सुरू होणार असून तो दुपारी बारा वाजून बावन्न मिनिटांपर्यंत आहे. अंगारकी चतुर्थीला श्री गणपतीची विधिवत पूजा केल्यास ती अतिशय फलदायी ठरते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावं, त्यानंतर सूर्यदेवांना अर्घ्य द्यावं. पूजेपूर्वी सर्वप्रथम तुपाचा दिवा लावावा, त्यानंतर ओम गं गणपतये नमः या मंत्राचा साधारणतः एकशे आठ वेळा जप करून व्रताचा संकल्प करावा. श्री गणेशाला प्रार्थना करावी. पूजा करायच्या वेळी लाल वस्त्र परिधान करावं. श्री गणपतीला सर्वप्रथम पाण्याने आणि नंतर पंचामृताने म्हणजेच दही, दूध, तूप, मध आणि साखर यांच्या मिश्रणाने स्नान घालावं. तुम्ही कुंकवाचं मिश्रण तयार करून सुद्धा गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्नान घालू शकता. त्यानंतर पुन्हा एकदा पाण्याने स्नान घालायचं आणि गणपती बाप्पांची जी मूर्ती असेल तर ती कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायची आणि जागेवर स्थापन करून घ्यायची आहे. तुम्ही ही पूजा सेपरेटसुद्धा मांडू शकता किंवा मग नेहमीप्रमाणे देवघरातच गणपती बाप्पा ठेवून त्यांची पूजा केली तरीसुद्धा चालेल. पूजा म्हणजे अशी काही खास वेगळी मांडण्याची किंवा मोठी मांडण्याची यामध्ये गरज नसते. अतिशय साधी सोपी पूजा असते. यामध्ये तुम्ही गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल, त्याचबरोबर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, दुर्वांची जुडी किंवा गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये साधारणतः ज्या ज्या गोष्टींचा वापर होतो त्या सगळ्या अर्पण करू शकतात. यापैकी तुम्हाला एखादी नाही मिळाली तर नाराज होण्याचं काही कारण नाही, पण जनरली किंवा सामान्यतः आपल्याला ज्या ज्या गोष्टी गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये लागतात माझ्या मते सर्वांनाच त्या माहिती असतील, तर तुम्हाला यामध्ये जे जे उपलब्ध होईल ते तुम्ही अर्पण करू शकता. आणि गणपती बाप्पांना तुम्हाला जर सकाळी नैवेद्य दाखवायचा असेल तर तो तुम्ही फळांचा दाखवू शकता किंवा मग तुम्हाला काही गोड पदार्थ बनवायचा असेल तर तोही दाखवू शकता. आणि नसेल बाकी काही बनवायचं तर फक्त खोबऱ्याच्या वाटीमध्ये थोडासा गूळ ठेवून तुम्ही तो नैवेद्य ठेवू शकता. कारण बरेच जण काय करतात, आपल्याला उपवास आहे म्हणून बऱ्याच वेळा देवाला सुद्धा नैवेद्य दाखवताना उपवासाचेच पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवतात, पण व्रत आपण त्यांच्या नावाने करतो, म्हणजे देवाला उपवास नसतो तर आपल्याला असतो. त्यामुळे आपण उपवासाचे पदार्थ खायचे आणि देवाला आपण काही पण म्हणजे गोड पदार्थ असतील किंवा फळांचा नैवेद्य असेल किंवा आपल्या क्षमतेनुसार आपण देवाला जो काही नैवेद्य दाखवू शकतो तर तो नक्कीच दाखवता येईल. म्हणजे मला थोडक्यात तुम्हाला हे सांगायचं आहे की देवाला उपवासाच्याच पदार्थांचा नैवेद्य दाखवला पाहिजे असा कोणताही आग्रह नाही. तर या दिवशी तुम्ही गणेश चालिसा वाचू शकतात, गणपती स्तोत्र म्हणू शकता, गणपती अथर्व शीर्ष किंवा गणपती बाप्पांचे जे मंत्र असतात जसं की वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा किंवा ओम गं गणपतये नमः, श्री गणेशाय नमः या मंत्रांचा तुम्हाला जप करता येईल. गणपती बाप्पांना वस्त्र म्हणून तुम्ही कापसाचं वस्त्र किंवा जे जनेयू म्हणजे धाग्यांपासून बनवलेलं असतं तर ते अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर गणपती बाप्पांना तुम्ही एकतर सिंदूर म्हणजे कुंकू किंवा जो आपला शेंदूर असतो तेलामध्ये आपण कालवून बाकी म्हणजे दसऱ्याच्या वेळा वेगवेगळ्या अवजारांना लावत असतो, पण इथे तुम्ही कोरडासुद्धा शेंदूर गणपती बाप्पांना अर्पण करू शकता, त्यांना तो चालतो. कारण आपल्या जुन्या काळातली जी गणपती बाप्पांची मंदिरं आहे तिथे तुम्हाला शेंदूर लावलेल्याच गणपती बाप्पांच्या मूर्ती दिसून येतील, त्यामुळे शेंदूर पावडर जी असते ती अर्पण केली तरीसुद्धा चालतं. चंदन अर्पण करू शकता, कुंकू लावू शकता. त्याचबरोबर दुर्वांची जुडी मी तुम्हाला मगाशीच सांगितलं. फुलांचा हारसुद्धा तुम्हाला गणपती बाप्पांना घालता येईल. जर मूर्ती खूपच छोटी असेल तर आपल्याला बऱ्याच वेळा गणपती बाप्पांच्या गळ्यामध्ये हार घालता येत नाही, तर आपण त्यांच्या चरणांपाशी पाच फुलं ठेवली तरीसुद्धा चालतं. धूप लावावा, आठवणीने कापूर आरतीसुद्धा लावावी आणि त्याच वेळेस तुमच्या मनातली जी काही इच्छा असेल ती तुम्ही सांगू शकता. एका छोट्याशा भांड्यामध्ये किंवा कापूरदानीमध्ये काही अक्षता ठेवायच्या आणि त्या अक्षतांवर तुम्हाला दोन कापूरवड्या तुपामध्ये भिजवून किंवा मग तशाच ठेवल्या तरीसुद्धा चालतील आणि त्यावेळेस तुम्हाला ती कापूरवडी प्रज्वलित करायची आहे आणि इच्छासुद्धा त्याच वेळेस सांगायची आहे. कारण कापूरवडी जाळल्याने काय होतं, वातावरणात जे काही रोगजंतू असतात, विषाणू असतात तर ते नाहीसे होतात. घरामध्ये एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा येते, नकारात्मक ऊर्जा म्हणजे निगेटिव्हिटी निघून जाते. मुख्य म्हणजे आपलं मन एकाग्र होण्यास मदत होते आणि या एकाग्र मनाने जेव्हा आपण काही इच्छा मागतो किंवा देवाला काहीतरी प्रार्थना करतो तर ती नक्कीच सिद्धीस जाते. त्यामुळे तुम्हाला वेगळे असे कोणतेही उपाय करण्याची अजिबात गरज नाही. तुम्ही फक्त देवाजवळ कापूर जाळला आणि तुमची इच्छा सांगितली तेवढंसुद्धा पुरेसं आहे. भलेही तुम्हाला तुमच्या मुलांच्या एकाग्र बुद्धीसाठी किंवा मग त्यांच्या अभ्यासासाठी, त्यांना त्यांच्या शिक्षणामध्ये योग्य प्रकारचं यश मिळावं किंवा मग घरामध्ये तुम्हाला इतर कोणत्याही व्यक्तीच्या बाबत काही इच्छा मागायची असेल, स्वतःला काही इच्छा मागायची असेल तर तुम्ही फक्त कापूरवडीचा एवढाच उपाय करायचा आहे, जो प्रत्येकजण करतो पण त्याला त्याच्या मागचा नेमका अर्थ काय आहे तोच समजत नसतो. त्यामुळे तुम्ही एवढं करा. आणि जास्तीत जास्त अजून तुम्ही काय करू शकता तर गणपती बाप्पांना कुंकुमार्चन करू शकता. गणपती बाप्पांना देवींप्रमाणेच कुंकू अतिशय प्रिय आहे, त्यामुळे गणपती बाप्पांच्या मूर्तीवर तुम्ही त्यांच्या चरणांपासून मस्तकापर्यंत कुंकू वाहत जायचं आहे आणि कुंकू वाहत असताना तुम्ही गणपती बाप्पांच्या कोणत्याही एका मंत्राचा जप करू शकता. हे कुंकुमार्चन तुम्ही कमीत कमी पाच वेळा, जास्तीत जास्त अकरा वेळा किंवा एकशे आठ वेळा सुद्धा करू शकता. आणि एकदा की चतुर्थी तिथी संपली किंवा मग चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही ते कुंकू एखाद्या डबीत भरून ठेवायचं आणि ते कुंकू तुम्हाला तुमच्या कपाळाला लावायला कामा कामात येईल किंवा मग कुणी कुठे प्रवासाला वगैरे जाणार असेल किंवा कुणाचं तुम्हाला औक्षण करायचं असेल वाढदिवसाच्या निमित्ताने वगैरे तर तेव्हासुद्धा कामात येईल. फक्त लक्षात काय ठेवायचं की तुम्हाला ते कुंकुमार्चन केलेलं जे कुंकू आहे ते पुन्हा देवपूजेमध्ये वापरायचं नाही. आपण मंत्रांच्या सहाय्याने जेव्हा असं कुंकुमार्चन करतो तर त्या मंत्रांचा प्रभाव त्या कुंकवामध्ये उतरलेला असतो आणि त्या देवीदेवतांचा आशीर्वाद म्हणून आपण ते कुंकू स्वतःसाठी वापरायचं असतं. तर महिला ज्या आहेत त्या भांगेमध्ये सिंदूर भरण्यासाठी सुद्धा ते कुंकू वापरू शकता. गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये तुळशीला स्थान नाही. तुळस वर्ज्य असल्यामुळे अंगारकी चतुर्थीच्या पूजेमध्ये सुद्धा तुळशीचा वापर करू नका.
अंगारकी चतुर्थीला पूर्ण दिवस उपवास करावा. उपवासामध्ये तुम्ही फळं खाऊ शकता, पाणी पिऊ शकता, दूध किंवा फळांचे रससुद्धा खाऊ पिऊ शकता. तुम्हाला खिचडी खायची असेल तर तीही खाऊ शकता, फक्त भगर खाऊ नका, भगरसुद्धा वर्ज्य आहे. व्रताच्या सर्व नियमांचं काटेकोर पालन करावं. तसेच या दिवशी तुम्ही गरजू लोकांना धन किंवा धान्य दान करू शकता, जेणेकरून ते त्यांचा उदरनिर्वाह त्यातून करू शकतील. आणि दान करताना शक्यतो ते गुप्त करावं, कारण गुप्त दान हे सर्वश्रेष्ठ दान असं म्हटलं जातं. तर हा नियमसुद्धा पाळा. या दिवशी गाईला अन्न किंवा हिरवा चारा खायला द्यावा. या दिवशी शक्य असेल तर एखाद्या गोशाळेला देणगी द्यावी. सायंकाळी चंद्रोदयापूर्वी श्री गणपतींचं पुन्हा एकदा पूजन करावं. संकष्टी व्रतकथेचं किंवा अंगारकी व्रतकथेचं पठण करावं, ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण व्रत म्हटली की त्यांची कथासुद्धा वाचणं आलंच. सायंकाळच्या पूजेवेळी तुम्ही गणपती बाप्पांना चंदनाचा किंवा कुंकवाचा गंध लावू शकता. मोदक, खिरापत किंवा मोतीचूर लाडवांचा नैवेद्य दाखवू शकता. खिरापत या शब्दामध्ये सगळं ख अक्षरावरून जे पदार्थ येतात त्यांचा वापर होतो, जसं की खारीक, खोबरं, खडीसाखर, खसखस. आणि यामध्ये अजून काही ख वरून पदार्थ असेल तर तुम्ही मला आठवण करून देऊ शकता. मला जेवढे आठवले तेवढे मी तुम्हाला सांगितले. आणि जर तुम्हाला एवढे सगळे पदार्थ खिरापतीमध्ये वापरायचे नसतील तर तुम्ही फक्त खडीसाखर आणि खोबरं म्हणजे सुकलेलं जे खोबरं असतं ते वापरून सुद्धा खिरापत बनवू शकता. बाकी तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला गणपती बाप्पांना अजून कशाचा नैवेद्य दाखवायचा असेल तर तो तुम्ही दाखवू शकता. फक्त नैवेद्य दाखवताना आणि उपवास सोडताना तुमच्या अन्नपदार्थांमध्ये कांदा लसणाचा वापर करू नका. तामसिक पदार्थ म्हणून कांदा लसणाकडे बघितलं जातं. त्यामुळे कोणत्याही व्रताचं पारण जेव्हा आपण करतो तेव्हा देवाच्या नैवेद्यामध्ये आणि आपण खात असलेल्या अन्नपदार्थांमध्ये आपल्याला कांदा लसूण टाळायचा आहे. चंद्रोदय झाल्यानंतर तुम्ही हे अंगारकी चतुर्थीचं व्रत सोडू शकता. रात्री दहा वाजून सव्वीस मिनिटांनी चंद्रोदय होणार आहे, तर त्यावेळेस तुम्हाला उपवास सोडता येईल. अंगारकी चतुर्थीचं व्रत केल्यामुळे आपल्या कुंडलीतला मंगळ ग्रह मजबूत होतो. मंगळाचे आपल्या कुंडलीत काही दोष असतील तर ते सुद्धा नाहीसे होतात. या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांबरोबर हनुमानांची पूजा केली तर ती सुद्धा फलदायी ठरते. या दिवशी व्यक्तीने शेंदुराचा टिळा लावल्यास कुंडलीतल्या मंगळ ग्रहाचा दोष दूर होतो. अंगारकी चतुर्थीला गणपती बाप्पांची मनोभावे पूजा केली तर त्या व्यक्तीच्या जीवनातली सर्व विघ्न संकट दूर होतात आणि त्याला सुखसमृद्धी प्राप्त होते. एकदा तुम्ही अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून संकष्टी चतुर्थी जर सुरू केली तर ती तुम्हाला कायमस्वरूपी धरावी लागते. जर तुम्ही काही म्हणजे ठराविक संकल्प केलेला नसेल तर की अकरा करायच्या, एकवीस करायच्या, बाकी तुम्हाला कायमस्वरूपी जर हे व्रत करायचं असेल तर तुम्हाला ती चतुर्थी मोडता येत नाही आणि कधी मोडली तर पुन्हा अंगारकी चतुर्थी आल्याशिवाय तुम्हाला त्या उपवासाला सुरुवात करता येत नाही. त्यामुळे आठवणीने तुमची संकष्टी चतुर्थी नेमकी कधी आहे हे तुम्ही कॅलेंडरवर बघत जा आणि उपवास करत जा.
श्री गणपतींना आद्य देवता असंही म्हणतात. ते बुद्धी, बळ आणि विवेकांची देवता आहेत. अंगारकी चतुर्थीला गणपतीचं व्रत यासाठी करतात की यामुळे आपल्याला वर्षभरातल्या सर्व चतुर्थींचं फळ मिळतं आणि आपल्या मनोकामनासुद्धा पूर्ण होतात. अंगारकी चतुर्थीला श्री गणपती चार मस्तकं चार हातांच्या स्वरूपात असतात. श्री गणपतींचं हे रूप संकटमोचक मानलं जातं, ज्यामुळे या दिवशी हनुमानांची सुद्धा पूजा करण्याची पद्धत आहे. मंगळ ग्रहाने श्री गणेश प्रसन्न व्हावेत यासाठी कठोर तपश्चर्या केली होती, म्हणून चतुर्थी जर मंगळवारी आल्यास ती अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल असा आशीर्वाद श्री गणपतींनी मंगळाला दिल्याची कथा प्रचलित आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अंगारकी चतुर्थीबद्दल संपूर्ण माहिती सांगितली. तरीसुद्धा तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंट्समध्ये कळवा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.